आगामी लोकसभा निवडणुका व होळी धुलीवंदन व तिथीप्रमाणे साजरी होणारी शिवजयंती, रमजान ईद यांच्या अनुषंगाने टाकळीभान येथे पोलिसांचे संचालन काढण्यात आले. सकाळी 11 वाजता टाकळीभान बस स्टँडपासून पोलिसांचे संचालन गावातून काढण्यात आले होते. यावेळी जीवन बेनीवाले, सहाय्यक पोलीस अधीक्षक, श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन व दशरथ चौधरी, पोलीस निरीक्षक, श्रीरामपूर तालुका police station, Akhilesh Kumar Gupta, BSF, Sanjay Nikam, PSI, Raosaheb Shinde, PSI, head constable Arjun Babar, Dadasaheb Londhe, Anil Shingade, head constable Rajendra Tribhuvan, Sambhaji Wari, Rayat Pathan, BSFचे 32 जवान रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. प्रवरा न्यूजसाठी संपादक विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार दिलीप लोखंडे, टाकळीभान. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.